क्या हुआ तेरा वादा, शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं भव्य बैलगाडी मोर्चा संपन्न. आज किनवट माहूर विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांनी उपविभागीय कार्यालय इथपर्यंत भव्य बैलगाडी मोर्चा काढला आहे. यावेळी शिवसैनिकांच्या वतीनं क्या हुआ तेरा वादा याच्या घोषणा देत भव्य बैलगाडी मोर्चा संपन्न झाला असून सरकारने आमच्या आंदोलनाची दखल घेऊन त्वरित शेतकऱ्यांना आणि लाडक्या बहिणींना दिलेलं आश्वासन पूर्ण करावे, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं सरकारला देण्यात आला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आलं नाही, शेतकऱ्यांचा सन्मान जर त्यांनी केला नाही तर या पुढच्या कालखंडामध्ये या सरकारला रस्त्यावर फिरू देणार नाही. अशा प्रकारचं व्यापक आंदोलन या महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने घडेल, याची नोंद या सरकारनं घ्यावी.
सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये ज्या घोषणा केल्या होत्या की आम्ही सत्तेवर येताच शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज देऊ, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करू, खतावरची जी एस टी या ठिकाणी माफ करू, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ. त्याचबरोबर आमच्या किनवट माहूर तालुक्यात जो ज्वलंत प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यांचा आहे तो निम्न पेनगंगा प्रकल्प या ठिकाणी रद्द करू, अशा सर्व घोषणा या ठिकाणी या सरकारने केल्या होत्या. परंतु कुठल्याही घोषणाची या ठिकाणी सरकार सत्तेवर आल्यानंतर अंमलबजावणी होत नाही आणि अंमलबजावणी होत नाही म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हा मोर्चा या ठिकाणी आम्ही काढलेला होता. हे सरकारला या ठिकाणी जाग यावी, त्याची आठवण व्हावी म्हणून क्या हुआ तेरा वादा या मथळ्याखालचं आजचं हे आमचं आंदोलन होतं.
Bureau report, S B N Marathi, Nanded.